नमस्कार मित्रांनो, हे आहे वैजनाथ कॉलेज, परळीमधलं एक नामांकित आणि सुंदर कॉलेज आहे. तर इथं कॅम्पस आहे परळी वैजनाथ कॉलेजचा. तर इथं झाडा, फुलं, इथलं खूप असं सुंदर वातावरण, मन प्रसन्न होण्यासारखं. एखाद्या जर मनाच्या माणसाच्या मनात जर दुःख असेल तर इथं जर येऊन बसलं तर एकदम मन प्रसन्न. पण इथं कोणाला पण येऊन बसायला अलाउड नाही आहे, कारण हे वैजनाथ कॉलेजचं कॅम्पस आहे. इथं फक्त विद्यार्थीच बसू शकतात. ज्यांना ताणतणाव आला आहे, टेन्शन आलं आहे, अभ्यासाचं प्रेशर आहे, एक्झामचं, ते विद्यार्थी जर इथं येऊन बसले तर त्यांचं एकदम मन प्रसन्न होईल. वातावरण असं सुंदर आहे. बाजूला बी अंबाजोगाई हायवे रोड आहे आणि हे असं सुंदर कॉलेज आहे. इथले सुंदर माणसं, सुंदर कॉलेज आणि सुंदर कॉलेजचा परिसर आहे. त्यामुळं माझं फेवरेट आहे. आभीचं माझ्या इथंच अं, बारावी झालेली आहे आणि ह्या कॉलेजचा तो टॉपर आहे. त्यामुळं हे कॉलेज मला पण खूप मनापासून आवडतं. तर तुम्हाला आवडतं का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला.